बातमी पावसासंदर्भातील. कोकण विदर्भामध्ये पुढील पाच दिवस मुसळधारेचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबई, ठाणे, कोकण आणि पालघरमध्ये अतिमुसळधारेचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्गला देखील अतिमुसळधारेचा इशारा देण्यात आलाय. यंदा एकोणीस वेळा समुद्राला भरती येईल. चोवीस जून ते अठ्ठावीस जून दरम्यान सलग पाच दिवस मोठी भरती असेल आणि भरती दरम्यान समुद्रामध्ये साडेचार मीटरपेक्षा अधिक उंचीच्या लाटा उसळणार असल्याची शक्यता आहे. भरतीवेळी समुद्रकिनाऱ्याजवळ जाऊ नये असं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे. कोकण विदर्भामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे आणि यंदा एकोणीस वेळा समुद्राला भरती येणार आहे, त्यामुळं नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे. कोकण विदर्भात पुढील पाच दिवस हा मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. मुंबई, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. यंदा यावेळी एकोणीस वेळा समुद्राला भरती येणार आहे, त्यामुळे समुद्राजवळ जाऊ नये, किनारपट्टीच्या जवळ जाऊ नये असं आवाहन प्रशासनानं तिथल्या प्रत्येक जिल्ह्यांना केलेलं आहे. पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. पाच जिल्ह्यांना हा पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबई, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सोबतच रायगड या जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. कोकण विदर्भामध्ये पुढील पाच दिवस मुसळधारेचा इशारा देण्यात आलेला आहे. महेंद्र जोहिल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, कोकणाला अतिमुसळधारेचा इशारा देण्यात आलेला आहे, सोबतच विदर्भामध्ये देखील पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तपशील सविस्तर.
तेजस, नक्कीच पाहायला गेलं तर समुद्र जो आहे तो हा खवळलेला दिसतोय. मात्र मुंबईत जो पाऊस सक्रिय झालेला पाहायला मिळतोय, कारण मुंबईसह जे ते बाकीच्या जे ते जिल्ह्यांमध्ये म्हणजे कोकण असेल, कोकणाचा जो पट्टा असेल, विदर्भात असेल, या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसात पावसाचं जोरदार जे आहे ते बॅटिंग चालू आहे यावेळेस. त्यामुळे समुद्र ठिकाणी जे पाहायला गेलं तर या महिन्यात ज्या पाच दिवस आहेत ते चोवीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत मोठ्या भरती असणार आहे. त्याचबरोबर आतापर्यंत जर पाहायला गेलं तर या पूर्ण पावसाळ्यामध्ये म्हणजे जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये एकूण एकोणीस वेळा ही भरती असणार आहे. त्यामुळे पावसाळ्यात समुद्रकिनारी भरतीच्या वेळेस जाणं जे आहे ते टाळलं पाहिजे असं बृहन्मुंबई महानगरपालिकेकडूनही सांगण्यात येत असेल. सर्वात मोठी भरती ही सव्वीस जून दोन हजार पंचवीस ला असणार आहे. त्यामुळे या भरती दरम्यान समुद्रकिनारी नजीक जास्त जाण्याचा प्रयत्न कोणी करू नये असं ते बृहन्मुंबई जे महापालिकेकडून सांगण्यात आलंय.
अगदी अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.